पूरग्रस्त तेरकरांच्या मदतीला शिवसेना तालुका प्रमुख अजित लाकाळ धावले. धाराशिव जिल्ह्यातील तेर भागात अतिवृष्टी आणि पुरामुळं मोठं संकट ओढावलंय. घरं उद्ध्वस्त झाली आहेत तर संसार अनेकांचा वाहून गेलाय आणि लोकांचे उपाशीपोटी दिवस जात आहेत. या संकटाच्या काळात शिवसेना तालुका प्रमुख अजित लाकाळ हे मदतीला धावून आले आहेत. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आवाहनानुसार बांधूया मदतीचे तोरण, जपूया शिवसेनेचे धोरण या संकल्पनेतून अजित लाकाळ यांनी पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंची किट दिली आहे. या किटमध्ये गव्हाचे पीठ, डाळी, साखर, खाद्यतेल, चहा, साबण, टूथपेस्ट अशा दैनंदिन गरजेच्या वस्तू समावेश आहे. पूरग्रस्त नागरिकांसाठी ही मदत म्हणजे मायेचा आधार ठरली आहे. स्थानिकांनी अजित लाकाळ यांचे मनापासून आभार मानले असून खरा आधार काय असतो हे अजित लाकाळ यांनी कृतीतून दाखवून दिलंय. आता गरज आहे समाजातील इतरांनाही पुढे येऊन पूरग्रस्तांच्या डोळ्यात पुन्हा आशेचा किरण पेटवण्याची. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.